तीन एप्रिलपासून चंद्रपुरात सुरू होणार असलेल्या चैत्र नवरात्र यात्रेच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांनी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसह यात्रा परिसराची पाहणी केली. ही यात्रा आपल्या जिल्ह्याच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेशी जोडलेली असून भाविकांना आध्यात्मिक शांती आणि सुरक्षित दर्शन अनुभव मिळावा यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने कार्य करावे, असे निर्देश यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी दिले आहेत. यावेळी मनपा आयुक्त विपिन पालिवाल, अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, उपविभागीय अधिकारी संजय पवार, तहसीलदार विजय पवार यांच्यासह वेकोलीचे आणि महावितरण विभागाचे अधिकारी आदी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
येत्या तीन एप्रिलपासून चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने माता महाकालीची जी प्रसिद्ध यात्रा आहे ती सुरू होत आहे आणि त्या यात्रेच्या अनुषंगाने भक्तांच्या सोयीसुविधेसाठी आवश्यक गोष्टी करण्याच्या करता म्हणून आज एक पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, W C L, P W D आणि संबंधित यंत्रणांच्या सोबत महाकाली मंदिर प्रशासनच्या माध्यमातून महाकाली महोत्सव समिती या सगळ्यांची एक संयुक्त बैठक या ठिकाणी केली आणि ज्यामध्ये भक्तांच्यासाठी म्हणून काही सोयीसुविधा करण्याची आवश्यकता वाटली, त्या करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. याच्यातली महत्त्वाचं म्हणजे तो यात्रा परिसर जो छोटा झाला आहे तो यात्रा परिसर मोठा करायचा आहे, कारण की यावेळेस कुंभमेळ्याच्या निमित्ताने मोठ्या संख्येने यात्रेकरू या ठिकाणी येणार आहे. एक पर्यायी रस्ते याला करायचे आहे, पाण्याची मोठी व्यवस्था, विद्युत, दिवाबत्ती आणि महिलांचे क त्या ठिकाणी प्रसाधनगृह हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्याचा या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे. सोबतच त्या ठिकाणी दीड कोटी रुपये जिल्हा प्रशासनाने दिलेला आहे, दोन कोटी नव्वद लाख रुपये हे महाराष्ट्र शासनाने सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. पैसे आणखी लागत असतील तर तेही त्या ठिकाणी देण्यात येईल. परंतु यात्रा जी महाकालीची यात्रा जी जगप्रसिद्ध आहे, भारतामध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध आहे, त्या यात्रेच्या अनुषंगाने सर्व व्यवस्था करण्याच्यासाठी बैठक घेतली, सूचना दिल्या. याचा एक आढावा पुन्हा आम्ही पुढच्या काळामध्ये घेणार आहोत. झरपट नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक ती त्यांच्यासाठी गंगा नदीचा आहे, त्याच्या शुद्धीकरणासाठी त्याच्याच या अनुषंगिक कामं ही करण्याच्या या ठिकाणी मी प्रशासनाला सूचना केलेल्या आहे.